नशा छोडो राष्ट्र जोडो, सांगलीत उत्साहात पार पडली नमो रन मॅरेथॉन 2025. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली नमो रन मॅरेथॉन 2025 नशा छोडो राष्ट्र जोडो हा उपक्रम सांगली जिल्ह्यात मोठ्या उत्साहात पार पडला. या मॅरेथॉनचे आयोजन आमदार सुधीरदादा गाडगीळ युवा मंच सांगली जिल्हा यांच्या वतीने करण्यात आले होते. जिल्ह्यातील विविध भागातील 1500हून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवत व्यसनमुक्त, निरोगी आणि सशक्त भारत घडविण्याचा संकल्प केला. सर्व विजेत्यांना रोख रक्कम, शील्ड आणि प्रमाणपत्र तसेच उत्तेजनार्थ आलेल्या स्पर्धकांना शील्ड व प्रमाणपत्र तसेच सर्व सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले की या उपक्रमाच्या माध्यमातून व्यसनमुक्त समाज निर्मितीचा आणि तरुणांना आरोग्य व राष्ट्रसेवेच्या दिशेने प्रेरित करण्याचा संदेश समाजात पोहोचला. या स्पर्धेसाठी मदत केलेल्या सर्व प्रशासकीय अधिकारी, डॉक्टर, पोलीस अधिकारी आणि आयोजकांचे मी मनःपूर्वक आभार मानतो. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज भैया पवार, अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, स्पर्धक व सांगलीकर उपस्थित होते. Sangli Prahar न्यूज करिता मुख्य संपादिका नीता पाटील.